हाय फ्रेंड हाय फ्रेंड, कसे आहात सगळेजण? तर आता जस्ट बारा वाजणार आहे आणि समूच्या पप्पाचा बर्थडे स्टार्ट होणार आहे. आमच्या शेजारचा इथं सर्व ते पण जागे आहे आणि आम्ही छोटासा याचा केक तयार केला आहे घरी, म्हणजे त्यांनी आणून मस्त. चला तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, दिसला? चला, नाही घरी तयार केला मी. Happy birthday,
Thank you.
E birthday समूचे पप्पा. दादा पप्पाला हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday पप्पा.
किस रे? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yogesh, happy birthday to you. तुम जिओ हजारो साल. हे पुढं गाणं कसं आहे म्हण दादा? हो करल.
जियो हजारों से हमको क्या.
हे हे छान होत. हा चला खा. अरे पप्पाला खायचं राहतो, ते खायसाठी तू जागी आहे किती वेळचं माहिती का?
यम्मी आहे.
समूह इकडून चम्मच द्यायचं होतं.
जाऊ द्या.
चांगलं ते
आता कोण दे? आता तू दे पप्पा.
हम्म द्या वाटतंय का? द्या वाटतंय.
नाही ना.
मला नाही द्यायचं. अरे यार, ते जास्त कडक झालं.
हे घे ना.
थोडीशी अशी.
दाखव दाखव दाखव.
हे आहेत पप्पा.
समीक्षांनी ड्रॉइंग करा केलेली आहे. हे बघा, हा फोटो आहे त्यांचा आणि तिने अशी केली.
हे बघा, चेहरा थोडा मॅचिंग दिसतोय.
फर्स्ट टाइम तिने असं काही ट्राय केलंय.
छान बनवलं.
छान वाटतं.
आहे समोर.
दाखवा दाखवा दाखवा, छान वाटतंय.
रँचो.
खा ना आता.
मम्मी
का बरं ओव्हर ऍक्टिंग करू राहिला?
मम्मा ती केक ते वरती थोडी चॉकलेट खाल्ली ना तर ती फ्यूज सारखी लागली.
हम्म हम्म मग ती फ्यूजच आहे. कॅडबरी फ्यूज मिक्स करले. हो
कॅडबरी आणि फ्यूज मिक्स करत राहता.
हो.
फ्यूज कॅडबरी मिक्स केली.
मग तीन कॅडबरी घ्यायच्या होत्या.
का बरं तुला एक खायची होती म्हणून?
हा म्हणजे
चला बाय, गुड नाईट, सकाळी भेटू. पाऊस बघितला? इकडे काहीच नाही
इकडं ऊन आणि इकडं आभाळ.
आणि इकडे बघा.
बस इकडं ऊन.
आता आम्ही चाललो होतो दुकानात, तर पाऊस बघा तुम्ही किती बघितलं असेल, खूप सारं वातावरण झालेलं आहे.
बघा तुम्ही बघू शकता किती सारा बर्फ पडतोय. हे बघा, हे बघा बर्फ पडतोय. हे बघा गारा बघू शकता, खूप मोठे मोठे गोळे पडतात ते.
तर आओचा बड्डे होता दुसऱ्या दिवशी. बड्डे म्हणून म्हणायचा होता आम्हाला, सरप्राईज थोडंसं त्यांना द्यायचं होतं, पण नेमकं काय झालं, आमच्याकडं खूप पाऊस पडला आणि पाऊस पडला पडला गाऱ्या पण खूप पडल्या आणि नेमकं त्या दिवशी रविवार होता. दुकानात सानिध्य मी जायला निघालो तर तेवढ्यात खूप पाऊस, गारा सगळंच आणि वारं पण खूप, आणि आम्ही मग गेलोच नाही. आणि तसं त्यांचा बड्डे त्या दिवशी मग तेवढाच जेवढं बारा वाजता सेलिब्रेट केला तेवढाच झाला.
आप भी देख सकते हो कितना अच्छा बादल ऊपर आ रहे, बड़े हो, बढ़ते हुए देख रहे हैं, दिख रहे हैं आपको. और ये देखो, मेरी दीदी को भी लग रहा है कि वो नीचे आ रहे हैं और मम्मी को लग रहा है कि वो सचमुच हो रहे हैं. वाह,
हे बघू शकता तुम्ही सानिध्याचं प्रोजेक्ट वॉटर सायकल.
इकडे बघ,
Hi guys.
नाही बरं दिसत. चाललो आहोत बाजारामध्ये भाजीपाला आणायला. दे ना.
नाही, भेंडी आमचं तेवढे द्या दहा रुपये.
हम्म? गवार.
आमचं कोवळे आहे. गवार पंधरा रुपये पाव.
हाय फ्रेंड, तर आम्ही आता आलो आहे बाजारातून घरी आणि मी अशी आरामशीर बसली आहे. का बरं, आमच्याकडं नागपूरमध्ये आता खूपच गरम होत आहे, खूप म्हणजे खूपच अति.
आणि बघा आम्ही
कधी पाऊस येते, कधी गरम होते, वातावरणाचं काही सांगताच येत नाही. वातावरण मस्त मजेत चाललंय आमचं ओलं. आणि आता आम्ही बाजारातून आलो. बाजारात खूप गर्दी होती आणि मी काय काय आणलं ते बी तुम्हाला दाखवते. उन्हाळ्यामध्ये तर आता उन्हाळाच लागला आहे, तर भाजीपाला कसा काय भेटतो, को भाजीपाल्याचे रेट काय आहे ते पण सांगते तुम्हाला मी. तर तुम्हाला तशी आयडिया येईन नागपूरमध्ये कसं भाजीपाला भेटतो तर. आणि सानिध्या आणि समीक्षाने नेहमीप्रमाणे काही का होईना खायला घेतलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते त्यांनी काय खायला घेतलं आहे. काय घेतलं आहे सानिध्याने?
एक
भूल गया, भूला गजनी हो गया सानिध्य. ए सानिध्य, अरे दिखाओ ना जल्दी. वो नहीं, वो उसका रैपर रैपर सहित दिखाओ ना. रैपर तो निकाल लिया तुम लोगों ने, अब कैसे दिखाओगे?
ऐसी बॉटल वाईट वाली.
वाईट वाली ते दाखवतो विसरून गेले. आणि ही आणली मी भेंडी. तर उद्या सकाळी श-, सानिध्याच्या शाळेत जायचं आहे, त्याच्यासाठी मी कट करून ठेवली, सगळं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता परत तुम्हाला दाखवते काय काय आणलं मी ते. चला, हे आहे आपल्या हिरव्या मिरच्या, इथे देठ काढून ठेवले आहे, जास्त दिवस टिकत्या. एवढीशी फ्लावर वीस रुपयाला भेटली आहे आणि भेंडी अर्धा किलो तीसला आणि ह्या मिरच्या वीसला, वीस रुपये पावशेर. हे आहे कलिंगड म्हणजे टरबूज. अ, सानिध्याला खायचं होतं, सहसा सानिध्याला टरबूज खूप खायचं होतं, अ, त्याला खूप इच्छा झाली होती, तर मग मी घेतलं हे. हे आणताना थोडंसं स्क्रॅच झालं आमच्याकडून. आणि हे एवढंसं टरबूज आहे तीस रुपयाचं. हे आहे तांदुळक्याची भाजी, कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. हे आहे दहा रुपयाची. ही आहे आपली फ्रेश पालक, पालक पालकची जुडी पण दहा रुपयाची. हे आहे मस्त, हे बघा मेथीची जुडी खूप छान आहे. आणि, अ, मेथीची भाजी भेटली पंधरा रुपयाला. मला खूप मेथीची भाजी आवडते, कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. आणि याच्यात आहे फ्रेश बीन्स आणि हे आहे
Sorry sorry sorry.
बीन्स भूल गई. हे कितना किती रुपयाचे आहे? वीस रुपयाचे अर्धा किलो. आणि हे बघा कचुंबर, काकडी, काकडी आणल्या आहेत वीस रुपयाच्या अर्धा किलो. तुमच्याकडे भाजीपाल्याचा रेट कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडं रेट असा आहे तर आणि उन्हाळ्यामध्ये आता अजून तर उन्हाळा लागलाच आहे तर भाजीपाला छान भेटतो आहे. याच्यानंतर अजून खूप महाग भाजीपाला भेटतो आणि व्यवस्थित पण नाही राहत. आताचा भाजीपाला खूप सुंदर आहे. चला तर तुम्हाला नंतर भेटूया. हे बघा, अशी आज मी बिर्याणी ट्राय केली आहे पहिल्यांदा, अंडा बिर्याणी. आता सानिध्याचे आणि समीक्षाचे रिव्ह्यू घेऊ आपण, मग तुम्हाला सांगते मी कशी झाली ती. दिसायला तर खूप सुंदर दिसते, एकच नंबर. इकडे बाय, किती तुशी
इतूसी पप्पा जेवण कर.
चला आपण एक बाईट ट्राय करूया. खूप टेस्टी, तुम्ही पण खाऊन बघा. कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.
<laughs> त्यांना खाल्ली का?
हम्म.
आणि इथं सानिध्य काय करते सानू?
वो अभी चिपोली में लाई थी का थोड़ी देर वाली वो धुंधला मिलेगी
क्या उठून रहा?
ते बॉटल.
मस्ती नको करू सानिध्य, बाहेर निघ पटकन, निघ लवकर.
नहीं.
शीट, पप्पा मारतीन बरं का सानिध्य तुला.
मेरे फिर कैसे आप मेरी गोली दे दे दे.
हम्म. चला तर माझ्या प्याऱ्याशा फ्रेंड, तर मी आता चालले आहे सानिध्याच्या स्कूलमध्ये. सानिध्याच्या स्कूलमध्ये आज एक्झिबिशन होतं. त्यांनी ते काल तुम्हाला त्या दिवशी प्रोजेक्ट दाखवलं ना, त्या प्रोजेक्टचं त्यांना हे बोलायचं होतं, स्पीच द्यायची होती. तर मी आता सानिध्याला घ्यायला चालले, माहीत नाही स्पीच झाली का काय, नसन झाली तर दाखवते तुम्हाला, आणि झाली असेल तर नाही भेटणार. तर चला जाऊया आपण. आणि तिथं जवळच मंदिर आहे, ते मंदिरात पण जाते. आज सकाळी थोडेसे लवकर कामं आवरले, तर आता विचार केला मंदिरात पण जाऊन येते. चला माझ्याबरोबर.
मला धाड झालंय माझं दर्शन. आता मी चालले सानिध्याला घ्यायला.
मैं स्कूल में मोटरसाइकिल
हा,
बाहेर जायचं, बाहेर जायचं, बाहेर जायचं तर बाहेर जायचं.
काय करायचंय? तर हे बघा, व्हेजिटेबल मार्केट बनवलं आहे. प्रोजेक्ट किती सुंदर दिसतोय आणि तुम्ही बघू शकता. आणि नंतर सानिध्याला लागली होती खूप भूक. आज त्याला थोडा वेळच शाळेमध्ये थांबायचं होतं, त्याच्यासाठी मी त्याला मस्त फरसाण दिलं होतं. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. बाय बाय फ्रेंड, भेटू.